आई पण नाही आणि मला बाप पण नाही. आईनं कधी मला घास भरवला नाही, बापानं कधी माझ्या अंगावरून हात फिरवला नाही. 2 दिवसाचा होतो, या लोकांना सापडलो, इथंच वाढलो. मला आई पण नाही, मला बाप पण नाही. बापाची किंमत त्या पोराला विचारायची ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेला. तुमचा बाप सणासुदीला ज्या वेळेला तुम्हाला एखाद्या मोठ्या मॉलमध्ये घेऊन जातो, एखाद्या कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो, त्यावेळेला सारा सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमागे तुमचा बाप उभा आहे. हा, ज्या कपड्याला हात घालाल तो कपडा तुमचा होतो, ज्या वस्तूला हात घालाल ती वस्तू तुमच्याकडे होते. तुम्ही फक्त वडिलांच्याकडे बघता, वडील म्हणतो, "हे मी आहे ना." ते अंगावर कपडे घालून तुम्ही मिरवत असता, माझ्या बापानं बूट घेतला, माझ्या बापानं कपडे घेतले मला. आणि त्यावेळेला बिना बापाचं पोरग तुझ्या नवीन कपड्याकडे बघत असतं. त्या पोराच्या मनात विचार येतो, साला माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढली असती. ते पोरग नवीन कपडे बघता, ते पोरग नवीन कपडे बघता आणि पळत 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 आपल्या आईकडे जात आणि हंबरडा फोडत आपल्या आईला म्हणतो, I, I, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे आहे, मला काय मला त्यावेळेला ती माऊली म्हणते, बाळा, 2 दिवसानं घेते तुला एखादा शर्ट. पोराला माहित असतं 2 दिवसांना आईचं पैसे येणार नाहीत आणि आईलाही माहित असतं 2 दिवसांना आपण पैसे घेऊन लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघे एकमेकाला मिठी मारून रडतात. पोरग बापाच्या आठवणीत, ती माऊली कुंकवाच्या. खूप नशिबाना घरात बाप आहे, खूप नशिबाना घरात आई आहे.